आपला माणूस आपल्या भेटीला, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. आपला माणूस आपल्या भेटीला अशी संकल्पना घेऊन राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी कर्जत आणि खालापूर तालुक्यात काढलेल्या गावभेट दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सुधाकर घारे यांचे सर्वत्र जल्लोषात स्वागत केले जात होते. विधानसभा निवडणूक लढण्याची जोरदार तयारी करत असलेल्या सुधाकर घारे यांनी या निमित्ताने प्रचाराची एक फेरी पूर्ण केली आहे. राष्ट्रवादीचे कर्जत विधानसभा मतदारसंघातील नेते सुधाकर घारे यांनी सुरू केलेल्या आपला माणूस आपल्या भेटीला या गावभेट दौऱ्याला खालापूर तालुक्यात लोकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आगामी विधानसभा निवडणुकीत सुधाकर घारे विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातोय. सुधाकर घारे यांनी दौऱ्यामध्ये खालापूर तालुक्यातील गावखेड्यामधील प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेतल्या.
त्याच पद्धतीने आम्ही प्रत्येक गावात जात असताना खऱ्या अर्थाने महिलांच्या भूमिका समजून घेत असताना, माझ्या वारकरी संप्रदायाच्या भूमिका समजून घेत असताना, माझ्या आदिवासी समाजाच्या समस्या समजून घेत असताना आम्हाला अनेक ठिकाणी जी तुमची समस्या आहे ती समस्या प्रत्येक गावात आम्हाला ऐकायला आलेली. त्यामध्ये माझ्या महिला भगिनींची समस्या म्हणजे काय असेल, ज्या गावात मी जातो त्या गावामध्ये मला ऐकायला येतं का भाऊ आम्हाला पाण्याची टंचाई आहे, आम्हाला अनेक वर्षापासून आमच्या गावामध्ये पाण्याची स्कीम नाहीये, आम्हाला 2-2 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं. अनेक गावामध्ये 2017 पासून बाईंनी सांगितल्याप्रमाणे कर्जत तालुक्यामध्ये 100हून अधिक गावात बाई 2017 पासून आपण टँकरची व्यवस्था करत असतो. 2-3 वर्षापासून खोपोलीमध्ये, खालापूरमध्ये जिथे जिथे आवश्यकता असेल, ज्यांनी ज्यांनी मागणी केली असेल त्या गावात सुद्धा आपण टँकर पाठवण्याचं काम केलं. परंतु जर टँकरची व्यवस्था आपल्याला आज पण देश स्वतंत्र होऊन 75-76 वर्ष झाली, आज पण आपल्याला गावामध्ये टँकर आणावा लागतोय. गावामध्ये एखादी गाडी आली तर तिला धक्काला जेसीबी आणावा लागतोय. माझ्या महिला भगिनींना 4-4 किलोमीटर कुठेतरी जायला पैदल जावं लागतंय. माझ्या विद्यार्थ्यांना स्कूलमध्ये जायला 5-5 किलोमीटर चालत जायला लागतंय. मग तो खऱ्या अर्थाने आपला विकास झालाय का? मग जर आमदार सांगत असतील का माझ्या मतदारसंघामध्ये मी 1000 कोटीचा विकास केला, 1200 कोटीचा विकास केला, आम्ही मला वाटतं भाई आम्ही 200हून जास्त बैठका कर्जत तालुक्यामध्ये घेतल्या.
मला वाटतं ही 32वी बैठक खालापूर तालुक्यातली आहे. अजून खालापूर तालुक्यामध्ये काही बैठका बाकी आहेत, खोपोली शहर बाकी आहे. पण बैठका घेत असताना, प्रत्येक गावात जात असताना सुरेखाताईंनी सांगितलं, त्या गावात गेल्यानंतर आम्हाला कुठल्याही गावामध्ये असं वाटलं नाही का आपल्याला हा समाधानकारक रस्ता आहे. सुरेखाताईच्या भाषेत सांगायचं म्हटलं, आम्ही गाडीत बसलो की होडीत पडलोय, असं प्रत्येक ठिकाणी सुरेखाताई आपल्याला बघायला मिळालं.
साजगाव पंचायत समितीमधील सारसन येथून या दौऱ्याचा शुभारंभ 24 जुलैला करण्यात आला होता. साजगाव, खरिवली, सावरोली, कलोते पंचायत समितीच्या गणात असलेल्या गावांमध्ये फिरून खालापूर नगरपंचायतीच्या निंबोडे येथे 2 ऑगस्ट रोजी खालापूर तालुक्यातील दौऱ्याचा समारोप करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.